हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्याजणी?
स्वस्त रहा, मस्त रहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs मध्ये खूप खूप स्वागत.
चला तर मग आज आम्ही नाथद्वाराच्या दर्शनाला जात आहेत, तर तुम्ही पण या, व्हिडिओ पाहत राहा. आली का श्रद्धा? चला चला, बसा गाडीत. आज संडे आहे आणि सध्या राखी पौर्णिमेच्या निमित्तानं मुलं घरी आलेले आहेत. तर आज आम्ही नाथद्वाराला जाण्याचा प्रोग्राम बनवला आहे. स्वीटीची बऱ्याच दिवसांनी इच्छा होती की आपण श्रीनाथजीला दर्शनाला जाऊ, तर मग आज बनवलेला आहे हा प्रोग्राम. आणि आता पहा, आम्ही रस्त्याने चाललो आहोत श्रीनाथजीला. तर श्रीनाथजी इथून चित्तोडहून 100 किलोमीटर आहे आणि उदयपूरपासून खूप जवळ आहे, जवळजवळ 50 किलोमीटरच आहे उदयपूरपासून. तर खूप छान मंदिर आहे इथं श्रीनाथजीचं. श्रीनाथजी म्हणजे कृष्णाचंच मंदिर आहे, पण राजस्थानमध्ये हे देवस्थान खूप फेमस आहे. तर हे बालाजीसारखंच तिरुपतीसारखी मूर्ती आहे श्रीनाथजीची. श्रीनाथजीचं हे कुलदैवत गुजराती लोकांना असल्यामुळं गुजराती लोक भरपूर येतात इकडं आणि अंबानी परिवार पण नेहमीच येत राहतो इथं. पेपरला वगैरे नेहमी न्यूज येतात, त्यामुळं आम्हालाही माहिती आहे. मस्त गाणे ऐकत ऐकत आम्ही एन्जॉय करत होतो. राजस्थानमध्ये तसेही रस्ते खूप चांगले आहेत. चित्तोडमधून कुठेही जाताना 4 लेन 6 लाईन असल्यामुळं सगळीकडचे रस्ते खूप छान आहेत, त्यामुळं प्रवासाचा बिलकुल कंटाळा येत नाही. चित्तोडहून नाथद्वाराला जाताना 30 किलोमीटरवरच कपासन हे गाव आहे आणि तिथंच यांची पोस्टिंग आहे. तर आम्ही त्याच रूटनी चाललो होतो. पूर्वी मी पण कपासनला 4-5 वर्ष राहिलेली आहे, त्यामुळं मुलांना लहानपणीच्या आठवणी करून देत होतो. प्रवासात जागोजागी हे रामदेवराला जाणारे लोक झेंडा घेऊन जे दिसत आहेत ते प्रवास करत होते. तर रामदेवरा इथून बरंच दूर आहे, जोधपूरकडं येतं आणि जोधपूरही इथून 200-300 किलोमीटर आहे का नाही हो? प्रवास करताना खूप छान वाटत होतं. हे रामदेवराला जाणारे लोक तर रोज पायाने किती चालतात पहा, हे जवळजवळ 1 महिन्यापासून चालत आहेत. आता आम्ही नाथद्वारामध्ये पोहोचलोत. तर आता इथं मंदिराजवळ काही पार्किंगची जागा नसल्यामुळं बरंच दूर पार्किंग करावी लागणार आहे गाडी. तर आता इथंच पार्क करून आम्ही मंदिरासाठी ॲटो करून जाणार आहोत. मंदिरात मोबाईल अलाउड नसल्यामुळं आम्ही इथंच मोबाईल जमा केले आहेत.
छान मंदिरात दर्शन वगैरे झाले आणि आता दुपारचे 2 वाजले होते, जेवणाची वेळ झाली होती. तर आम्ही रस्त्यातच हे छान रेस्टॉरंट, फॅमिली रेस्टॉरंट दिसलं, त्यामुळं इथं आता थांबलो आहोत आणि आता जेवण करणार आहोत. असंही मुलांना बाहेर जेवायला खूप आवडतं, तर त्यामुळं काही मी घरून डब्बा वगैरे घेतला नाही आणि प्रवासातच म्हणलं जेवणं वगैरे करू. आता घरीच जायचं आहे, तर जेवण झालं की आता आम्ही इथून निघणार आहोत. बराच उशीर झालेला आहे, त्यामुळं सगळ्यांना खूप भूक लागली होती. त्यामुळं सगळेजण पहा कसे जेवणामध्ये गुंग झालेले आहेत. बाहेर इथं हॉटेलच्या छान गार्डन होती, छान फुलं होती आणि त्याच्यामुळं मोह काही आवरत नव्हता. मग आम्ही बरेच फोटो वगैरे काढले. मुलींना तर खूप शौक असतो फोटो काढायचा, त्यामुळे त्या दोघींचे फोटो सेशन वगैरे झालं. इथं बराच वेळ टाईमपास केला आम्ही आणि आता थोडं पावसाचं वातावरण झालेलं आहे, तर आता घरी जाण्यासाठी निघालो आहोत. स्वीटी उद्या उदयपूरला जाण्यासाठी निघणार होती, त्याच्यामुळं मला तिची बरीच तयारी करायची होती घरी जाऊन, त्यामुळं आम्ही काही जास्त थांबलो नाहीत आणि आता घरी निघालो आहोत. पाण्याची बॉटल विसरल्यामुळं स्वीटी परत घेऊन येत आहे आणि आता जेवणानंतर तर पाणी तसंही लागतच असतं, त्याच्यामुळं मग पाणी मात्र घ्यावं लागलं. ह्या रूटवर हे नवीनच हॉटेल झालेलं आहे, तर ह्या हॉटेलचं जेवण खूप छान होतं, खूप टेस्टी होतं, सर्वांना खूप आवडलं. इथंच व्हिडिओची एंडिंग करत आहे. बाय.